रिसोड तालुक्यातील नवनियुक्त शिवसेना पदाधिकाऱ्यांचा सत्कार व उपनेते सुषमाताई अंधारे यांचा संवाद यात्रेनिमित्त नियोजन बैठक. रिसोड तालुक्यातील नवनियुक्त शिवसेना पदाधिकारी यांच्या सत्काराचे आयोजन करण्यात आले असून याचा सत्कार विश्वा लॉन रिसोड येथे करण्यात आला. ह्या नियुक्त व स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांच्या आशीर्वादाने व पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे व युवा सेना प्रमुख आदित्य बाळासाहेब ठाकरे यांच्या आदेशान्वये आणि पश्चिम विदर्भ नेते तथा खासदार अरविंद सावंत आणि जिल्हा संपर्क नेते दिलीप जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली व जिल्हा प्रमुख शिवसेना डॉक्टर सुधीर कव्हर यांनी नियुक्त्या जाहीर केल्या. यावेळी बाळासाहेब देशमुख, सहसंपर्क प्रमुख विश्वनाथ सानप, उपजिल्हा प्रमुख डॉक्टर चंद्रशेखर देशमुख, तालुका प्रमुख नारायण आरू, तालुका समन्वयक घनश्याम मापारी, तालुका संघटक आनंद कुलाळ यांच्या उपस्थितीत नवनियुक्त उपतालुका प्रमुख म्हणून गजानन खोडके, प्रकाश चोपडे, डॉक्टर जगन कावरखे, डॉक्टर समाधान काटोळे आणि सर्कल प्रमुख म्हणून शिवाजी सोनुने, कैलास इढोळे, सुनील नागरे, संजय शिंदे, सुरेश बाजड, लक्ष्मण शिंदे, रामसिंग राठोड, सुनील उल्हाट, गजानन बोडखे इत्यादी नवीन पदाधिकाऱ्यांच्या नियुक्त्या जाहीर झाल्या व सर्वांचा सत्कारही करण्यात आला. यासोबत 2 फेब्रुवारीला शिवसेना उपनेतेचे सुषमाताई अंधारे यांच्यासोबत संवाद यानिमित्त येणारे नेते त्यानिमित्त नियोजन संदर्भात चर्चा करण्यात आली व चांगल्या प्रकारे स्वागत करण्यात आले. या चांगल्या प्रकारे स्वागत करण्यात आले. ही यात्रा लोणी मोप, मोरगव्हाण, चाकोली, भर जहागीर, मांगवाडी, रिसोड व मराठवाड्यामध्ये प्रस्थापन करणार आहे. यावेळी नियोजन संदर्भात माहिती देण्यात आली. नवीन पदाधिकारी यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देण्यात आल्या. यावेळी तालुक्यातील शिवसेनेचे इतर पदाधिकारी व शिवसैनिक उपस्थित होते. स्थानिक रिसोड प्रतिनिधी नारायणराव आरू पाटील.
आता घ्या सुरुवात तुमच्यापासून.